इथं शारदा पुस्तकालयमधून वह्या घेतल्यात.
कुठला आहे गदा?
वातावरण कसलं भारी झालंय. आ
बांधलाय बघ की चालना बी होय.
कोण आहे ती? त्याचा दोस्त आहे काय?
हा?
त्याचा दोस्त आहे का?
हो हो.
आत्ताशी आलंय काय हे?
नाही.
बेंड्रा आत्ताशी आली ती का?
हा, मेंढरा आताच आली.
तुम्ही आता त्यात
बस. आणि मेंढरी रानात ना आताच आली व.
शी ठेवा.
तुझ्याकडे देखील.
कुणाला
एवढ्या मांदळ्या लागते ते.
अजून लागतील,
लागतील की,
हं?
लागल तसे घ्यायचे आता.
तेवढ्यात भागल तिचं. एवढं नसते सब्जेक्ट अगं.
बरेच आहे तर.
शाळेचं जसं असतं ना तसं कॉलेजचं नसतंय.
असं का? बसा की.
बस ठीक आहे.
येतंय कधी सगळ्यांना पाजावं लागतं काय?
हम्म.
हे का या एका जागेवर बस. विहिरीच होत्या इथं बिराड. आम्ही सगळे.
काय त्या उडान पोला पलीकडे बी नाही राव बसून जागा लय भारी होती.
हा, तिथं बी नाही बसून दिलं. ते मसलभूमी आहे का ही,
काय काय लोक लय
हा हा.
त्या कितलातल्या अंग तिथं पहिली आम्ही बसत होतो.
दरवर्षी बसायचं तिथं. जागा साफसफाई राहत होती चांगली.
आता 10-15 वर्ष झालं तिथेच.
होय.
आखी कोयटाळ होती, ती कोयटाळ तोडून साफसफाई केली, जागा आम्ही चांगली स्वच्छ एकदम.
त्याच जागी. आणि तिथं उलट बकरी बसलेल्या जागेवर काय उगवत बी नाही गाण.
लय भारी जागा राहती,
हम्म.
आणि ते बसूनच
स्वच्छ.
इकडं आहे चांगलं खायला मेंढरांना.
दे. हा,
इकडं आहे चांगलं खायला,
खायला झालंय आता, राहते
खायला आहे
हिरवगार आहे.
आता.
चौकडच, खायचं नाही काय, फक्त बसायला जागा चांगली असली ना मग आजार बाजार होत नाही हो जास्त.
हम्म. हे असं का?
हम्म.
हा, म्हणजे कसं आता हे ओला, हे ओलं जागा राहणार, तशी खडकाची जागा ओली राहत नाही, मदत लागत नाही.
अशी निपळाय पाहिजे, बसायला निपळायला लागते ना.
पण हे आता गवत झालं ना हिरवं मोठं.
इथे बघ तिकडे किती
काय झालं तसा कत्ती होणार उपयोग,
हा, काय रे उपयोग आहे त्याचा?
काय त्याला उपयोग आहे?
कोणाचं कडेला गेली ती तिथं जायचं,
मनाने जायला लागतं.
नाही नाही नाही, कुणाचं नाही करणार.
मारला
रावणाचं नाही गेलं, ते आपलं कवा जायचं
हिला बघ किती खाली बॅग कसली आहे? माझं हे जे पक्षी पक्षी आता
झालं आपलं ते झालं गेम खेळाय रिकामा.
झालं.
कसं झाला तसं पण
काय मग कसं झालं देव देव?
बरं झालं, बरं झालं.
फोन करायचा आणि स्वतःच गायब.
आता मला पाहिजे एक भाई
गाडी नवीन घेतली काय?
हा हो,
गाडी नवीन घेतली काय? कधी घेतली या?
सकाळी
सकाळी सकाळी.
आजच घेतली वे?
हा दादा,
पेड बिड काय?
त्यामुळं आता
पार्टी द्या पार्टी, पेढे नाही, पेढे नाही, पार्टी द्या आता.
मी सकाळीच गंध लाव.
होती
मग
तुमच्या बायकोला किती काळजी वाटत होती, कधी यायचं मालक माझं.
मग काय झालंय महत्वाचा ते देव राहिला इकडे.
मग काय करणार?
सकाळी आधी पहिला हेल्थच गेला असतं तर नसतं जमलं.
हलता होय सकाळ.
मग
हा, आपल्याला कोळसुली ती देऊ.
बिरोबा होय.
हो, असं नाही की कुळस मी.
बिरोबा.
हे जवळ आहे काय, सकाळचं गेलं तरी
हा बरोबर.
खंडोबा.
इथे.
नाही नाही.
सकाळचं
काय टाकलं त्याच्यात?
लसूण.
लसूण.
हम्म.
चला.
तिखट लागतं तेवढं तिखट
नाही ना?
म्हणजे तेवढं तिखट नाही.
तुम्हाला लई तिखट लागतं का?
मला लई तिखट लागतं.
नाही, ह्या बापाचं त्या पूर्वी ते त्या सुनाचा सासरा होय.
हे तुमचं तिखट.
हा.
कशाची भाजी चालली?
मुगाची.
रात्री.
मला वाटलं कशाची भाजी चालली.
आपण नाही म्हणला किती वर्ष झालं पैसा
काटा मोडायची ते कुठं काटा आहे?
हात खाली ठेवला आणि रक्त जायला लागलं.
चुना लावायचा
चुना.
लई मोडला का?
हा, कापलं नाही ना काय?
शिरलंच वाटत काय आठ लाकूडच लागलं का?
लाकूड लागलं काय?
काटा लागला बहुतेक.
का तिथं काटा आहे होय.
काय लागलं काय माहिती.
कुठं लागलं म्हणजे तवई?
हे तर हात
हा हा, ते काय ते लागून लागलं असेल.
असं शिरलंय काय नाही नाही.
चुन्या आली ते बंद होईल. हा, ते काटूक लागलं त्यांच्या.
ठीक आहे.
चुना एवढा खरं चांगलंच वार काढलाय.
चुना वसूल.
चुन्यानं दुखल की.
नाही आग होईन भाई. आग होईन थोडी, राहणार जागेवर थांबणार.
पातळ आहे त्याचा, आपल्या कातड्याला काय होत नाही, आपलं जाड आहे कातडा.
किती जीव लावते.
कातड्यात फरक आहे.
अशी माणसं पाहिजेत.
सखाराम म्हणजे बाबा तराट होतो रे.
Happy Father Day to you.
To you Appa.
बस का?
ये की रे, तुला केक खायचा होता मगाशी.
जरा हे आप्पांना चारा, हाताने हाताने चारा. ही ही करा की.
नाही नाही, या.
आप्पा, केक कसा लागला?
मस्त लागला, मस्त लागला, त्याला काय तो.
मस्त लागला.
धन्यवाद धन्यवाद.
आणि एक घास खाऊन दे.
घ्या आता, ही सगळ्यांना वाटून घ्या, ही कापा सगळ्यांना.
मस्कू ये तू काप.
सगळ्यांना काय.
कसं गोड लागायचं मग ते.
काय म्हणतात त्याला?
ब्रेड.
काय काय काय?
बटर.
बटर.
खालचं बटर बी देखी.
हो, द्यायचा तिला पण, त्याला किती काळजी तिची.
हे दीदीला द्या तुम्ही.
काकांनी कसं जुगाड लावलंय बघ.
बिर्या
दोन हात कर, दोन हात कर.
ठेव तिच्या हातात, तिच्या हातात ठेवते.
द्या अजून, अजून द्या तिला, अजून द्या तिला.
घे घे घे, अर्धे के तिच्या हात गेला.
ते उठवा पाहिला आपला बिर्याला उठवा आपला
उलताण्याने घ्या की डायरेक्ट.
हो.
लाईट दाबा.
हे ये की रे.
ये ना.
घे की.
दीदी, ये ना. सोना.
अरे दोन हात कर.
ओढून घे. ह्या दोन खंड्यांना द्या.
घे की.
देऊ नका ते, इकडं मांडा.
तुम्हाला घ्या आणि त्यांना त्यांना द्या मान.
तुम्ही घ्या की थोडं थोडं.
ह्यांना द्या.
जेवायला जाणार आहे आम्ही.
तुम्ही घ्या.
तुमच्या मालकिनीला द्या.
ए धर.
कारभारींना द्या की तुम्ही.
कारभारीने या पुढं या.
ए या.
या की हो इकडं.
कारभारी नियम.
मला थोडस द्यावं, एवढं नको.
अरे घे.
नाही नाही, एवढं नको.
दिले मी.
नाही, असं
घ्या, खायला कसा लागतोय बरं.
ए बाळा धर.
रसमलाई आणलाय फ्लेवर.
ए बाळा ये.
कारभारीने नुसती क्रीम दिली या. बटर द्या की खालचं. घ्या ही बटर घ्या. नुसती क्रीम खाता तुम्ही.
धर धर बटर धर. ए बाळा, ए धर, तुला धर, तुला धर.
घ्या घ्या.
तुम्ही घ्या.
घेतो घेतो आम्ही.
धर.
घ्या.
भैया तो बी घे.
घेतलाय मी,
ठीक आहे, तुम्ही बोलताय तर.
घे घे सगळं घे, सगळं घे घे घे
घ्या घ्या सगळं.
घे घे घे.
बरंच आहे अजून.
घे.
आपाला दे.
कुणाचं आणलं रे?
आपा घ्या की मग.
देतो देतो.
आपा घ्या, आपा घ्या एवढं.
आपण तिकडं बघ.
आप्पाला थोडा दिलाय. आप्पा घ्या.
आपाला थोडा द्या अजून परत द्या आपाला.
आप्पा.
धरा आपा धरा.
बस झालं.
आहो
घ्या
आहो धरा,
घ्या.
खा माऊ आहे.
घ्या पोराला दे
आहेत
आहो धरा.
बिर्याला.
पोर आहेत की.
घ्या थोडा.
देतो मी, धरा.
घ्या का आपा?
घ्या आता पोरं सगळे म्हणतात तर घ्या.
आहो धरा.
आपा.
अय, ते हाक्या बावला देऊ.
कुठे हा के आला का?
हाक्या बावला बरोबर.
काका, तुम्ही राहिले, तुम्ही खा.
आला का तू?
चला
ते राहिला.
ते दे इकडे.
तुम्हाला खायला घ्या आणि त्या दोघांना द्या.
काका, घ्या की तुम्हाला.
घेतो ना.
काका घे का?
पाटील गेला का? पाटील घेतला तू?
अरे घे घे. काय रे?
घ्या, ह्यांना खायला द्या.
काकांना दे की.
जेवायचं तर काय होतंय की?
घ्या तुम्ही, घ्या अजून तुम्ही घ्या की.
ते राहिले ती.
नाही, बस बस बस.
त्यांचं भाऊजी राहिले की.
हे पाटील आहेत का? पाटील घ्या.
पाटील
पडेल.
काका, टेस्ट छान आहे की नाही तिथे? टेस्ट मस्त आहे.
घ्या.
घ्या तुम्ही खा.
जायचं आता आपण ह्या.
ते तर असू द्या ह्याच्या खाली.
सोनाली का? खाल्लंय की तिने.
कसे लागतील टेस्ट?
चांगल्या.
आहे ना व्यवस्थित चांगलं आहे.
ए बोल, त्याच्यात कॅमेऱ्यात बोल दाद्या.
एक नंबर लागला.
एक नंबर टेस्ट लागते या.
पप्पा विषय बोल. क्वालिटी आणि क्वांटिटी
आम्ही केक आणला म्हणाव काकांनी,
क्वालिटी आणि क्वांटिटी भैयाला विचारा.
भैया, क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
केक आणला म्हणाव.
ओरिजिनल.
त्याला.
ओरिजिनल.
हा
वडील माझे खूप चांगले आहेत.
हा.
खूप प्रेम करतात आमच्यावर. एवढंच आहे. जातो.
काय बनणार आहे तू मोठं होऊन?
काय लागा नसते ते
बटरच नाही होय तुला.
नाही.
बटर आहे की खाली?
छान झालं ना सेलिब्रेशन. आप्पा बोललं नाही तर काय उपयोग नाही.
धर्म कोण येऊ अगदी.
तो जेवायचं गेलं होतं, पण ते पुन्हा केलं.
हा.
त्यांनी माळ घातली, त्याच्यावर मग त्यांचं रे पुन्हा चांगलं झालं.
लय पाळला त्यांनी भारी.
पाळलं
त्यांनी घेतला का केक? तुम्ही दोघांनी घेतला का?
आणि त्यांचं त्याच्यावर
लय हाला दिवस गेला.
हा ना.
लय भारी काम झालं आणि लय हाल काढलं. त्यांची म्हातारी नाही ना,
लय हलका
हा.
एकांटी ताप आहेत असे.
म्हातारीची आठवण येते का हो?
मग काय, आता आठवण येऊन
मग काय
आप्पा
आता काय त्याचा उपयोग आहे?
आता आठवण आली आणि काय आलं तरी काय व्हायचं आता?
आता काय होणार?
झालं गेलं, आपण बी आलो सरनाव जायची बारी.
मग काय ते झालं ते काय खरं आहे ते काय बोलायला.
खरं आहे.
अवघड आहे.
हाय आता वर्ग करायचा धंदा,
हा
धंदा करायचा फुल. देवाला काय सांगायचं? विठ्ठलाला चाललो पंढरीला.
हा, बरोबर खरं आहे ना.
पंढरीच्या वारे किती केल्या आपण?
केल्या की चार पाय
मग
ते आहे पाय पाय
पाय केल्या, आळंदी ती पंढरी. ती माझं पैसे नाही घेतलं मात्र लोकांनी.
असं ना.
आयला मग पहिल्या साली गेलो का, आयला म्हणले आत्तीच हे दिलंय.
हम्म.
गावातली होती राखतली, त्याचं म्हणले रुपया नका घेऊ.
हम्म.
आणि तो राम्या होता तो
ते राम्याला दोन दोन दुसऱ्या तिसऱ्या
लय बेकार अवस्था
जग्यामानवर होता, त्याचं घेतलं पैसे 1000 रुपये, माझं नाही घेतलं. नाही ना अशी त्याच्या ते काय म्हणतो गाठात नाही चालले ते असं तसं, त्याचं काय ते
त्याचे परपाटा चालायचं. एक नंबरला गेला.
मग
जी गुणजी आहेत का नाही कोकणातली होती मग.
गुंड
मारते नाही तर काय होतं?
कोणाला केला ना? किती केला?
लय बेकार हाल, लय बेकार अवस्था.
हा लय बेकार म्हणे.
अर्जेव.
ए पाटील जीवन जा थांब.